हा एक करोड, एक करोड, एक करोड, हा एक करोड, एक करोड. आज आहे ना दहा लावून टाकतो टीम. आलं नाही गाडी, पहिले गाडी घेतो, बंगला. हा आले पाहिजे फक्त, येणार मला माहिती शंभर टक्के येणार आहे. कॅप्टन, व्हाईस कॅप्टन कोण?
काय चाललंय, कुठे लक्ष तुमचं?
काय नाही, असंच थांबलो होतो.
असंच थांबलं होतं. तुमचं महिना झाला घरात लक्ष आहे का?
काय झालं घराला?
काय राशन संपलंय घरातलं, कपडे आणायचे.
आत्ता तर मागच्या महिन्यात भरलं होतं ना राशन,
मागच्या महिन्यात मग खायला लागत नाही का?
संपलंय मग लगेच.
मग
बरं आणतो मी.
नाही नाही, तुमचं लक्ष कुठे? आजकाल मी म्हणते आज बोलल उद्या बोलल काय बोलल, तुम्हाला असं मोकळं सोडलंय का?
माझं लक्ष आहे घरी.
काय लक्ष आहे?
मग आता मागच्या
आता ह्याच्या अगोदर तुम्ही महिन्याच्या महिन्याला रेशन पाणी आणत होता.
आता मग आणतो ना, आता उद्या आणतो, उद्या आणतो.
उद्या आणतो, तारीख संपून गेली, आता घरात काहीच नाही, पाहुणे यायचे ते काय म्हणते ह्यांच्या घरात एवढं मोठं घर आणि काय नाही खायला. आणि
तुझ्याकडे बघून मला असं कोणी म्हणणार नाही की नाही का आपल्या घरात काही खायला नसेल.
हा माझ्याकडे बघून नाही, पण घरात नाही ना खायला.
आणतो मी, नको माझ्या
माणसं अहो ऐका, घरात काय हाय नाही माणसं बघत नसतात, पण चांगलं राहायला लागतं चार माणसं दिसायसाठी.
आणतो आणतो, जा ना, माय नको डोकं जा तू, माझ्या थोडं काम आहे.
आता मी काय डोकं खाते?
आणतो ना मी, आणि तुझा
नाही, तुमच्या डोक्यात काय तर शिस्त आहे, नक्की शिस्त आहे.
काय?
तुम्ही ह्याच्या अगोदर असं नव्हता करत.
अगं काय
मला खरं सांगा बरं का, मला उगाच ना तुम्हाला बोलूशी वाटत नाही, पण सांगा लवकर काय झालं, काय प्रॉब्लेम आहे का?
कुठं काय प्रॉब्लेम आहे?
मग तुम्ही का खरं बोलत नाही?
तुला सांगण्यासारखं नाही, पण झालं नाही एक दिवस तू पण म्हणशील खरंच तुम्ही ना लय भारी काम केलंय, आपल्या ना अख्ख्या गावात नाव केलंय.
तुम्ही ही मोठी मोठी स्वप्न बघायची सोडून द्या हो.
स्वप्न बघावंच लागत आहे, त्याशिवाय साकार होत नाही, माहिती आहे का तुला? जा मी आणतो, तू जा ना.
चोवीस तास ते मोबाईल हातात घ्यायचं आणि उगाच येड्या माणसागत बोलत राहायचं.
मग तुला तेच सांगितलंय, थांब तू, तुला तुला कळन काय
काय ते मोबाईल मध्ये असं काय महत्वाचं आहे सांगा बरं.
आहे ते सांगण्यासारखं नाही.
म्हणजे मला सांगू शकत नाही तुम्ही, स्वतःच्या बायकोला सांगू शकत नाही, कोणाला सांगणार आहे मग?
अगं आत्ता नाही सांगू शकत मी तुला, तू नको डोकं खाऊ, चल जा तू, जा जा ना घरातले काम कर ना.
आता मी कुठे जाऊ? मला घरात राहायचं तर बिलकुल विचार नाही.
हा नको राहू, जा
येऊन जाऊन या गोट्यात बसायचं, घरातही थांबत नाही तुम्ही.
तूच थांब इथं, मी जातो. बस करत बस.
असं नका करू. बरं ऐकते मी, बघा तुमच्या हिशोबाने कसं करायचंच करा.
तुला काय कळणार आहे, ते एकदा टीम लागू दे माझी.
Yes yes, आज होणारच करोडपती.
आओ ऐक ना, काम करून लय कंटाळा आलाय, आपण कुठेतरी बाहेर जाऊ ना फिरायला.
काय आलं? बाहेर जाऊ?
हा
ए दाजी मी आले, सारखं तिकडं.
आली बाई.
आली होय? किती जणांना फिरवलं आज?
हो
काय म्हणले?
अगं म्हणजे तू कोणा संग आली म्हणलं, मैत्रिणी संगत आली ना?
हा, मैत्रीण सोबत आले.
मैत्रिणीसोबतच येणार ना हो.
पोरींचा भरोसा नाही आजकाल, माहिती का?
काय
हा पण
उगा म्हणजे नाही त्यातली नाही तू, पण पोरांचा बी भरोसा नाही आहे का नाही?
भरोसा नाही, मी त्यातले दिसते का? मग
हा उगा गोंधळ बिंधळ व्हायचा, मग उगा तुझा बाप माझ्यावर चिडायचा आहे का नाही?
हा मग मला माहितीये माझी बहीण तशी नाही. हा मग
जेवली का नाही?
हा नाश्ता केलता.
कोणाकोण म्हणजे मैत्री मैत्रिणी जेवल्या ना?
हम्म, मैत्रिणी मैत्रिणी जेवलो.
हो हा अगं चकुली, मी म्हणत होते ह्यांना की नाही का अं, कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ असं तसं.
फिरायला?
अरे फिरायला बिरायला नाही, पैसे आहेत का आपल्याकडे? घरचे काम करा.
दाजी फिरायला जाऊ ना.
नाही अहो चल जाऊ ना. अहो किती झालं, किती काम करतो आपण, थोडस जरा फ्रीडम पण पाहिजे.
काम करते थोडं, कसलं फ्रीडम?
हो मग पाहिजे ना.
फिरणं बिरणं काही नाही, मास्क बिस्क अजिबात लावायचं नाही, घरचे
मस्क मार.
नाही नाही दाजी, माझं
काम करायचे, भरपूर काम आहेत.
अहो
ऐका माझं ऐका. आता किती दिवस झालो आपण फिरायला गेलो, तुमच्या लग्नाच्या वेळेस गेलतो, परत गेलो का आपण?
अरे पण फिरायला गेल्यानंतर हे बाकीचे काम कोण बघणार आहे?
अहो किती ऊन उन्हाळा लागला की उन्हाळा लागलाय, गरमी वाढलीये,
नुकसान होईल ना सगळं पाय.
हो मग
आपण वॉटर
मग एक
पार्कला
पार्कला जाऊ.
मग एक काम कर, ते टपाड भडन टपाडात बस तू, गरमी लागली तर वॉटर फिटर पार्क नाही कुठं नाही नेणार तुला.
सेम.
बाई हेच का माझ्या नशिबात लग्नाची वेळ करून.
ते नका नाटक करू ग बस. दरवेळेस अशीच रडू रडू मला फसवलंय कॉलेजमध्ये बी.
माझ्या बहिणीला सारखं रडवतो तुम्ही.
हा
आणि म्हणलं पण गेलं नाही मला माहिती का?
आणि म्हणून नाही गेलो
आणि मला घर गेलं मग आता फिरायला नाही म्हणते तर नेत पण नाही.
नाही रे, फिरणं बिरणं नसतं ते, येड्यांचे काम असतात, आपले नाहीत ते काम.
असं नसतं.
तसं नाही करायचं, फिरणं बिरणं नाही आपल्याकडे.
लोकांचे लोकांचे नवरे बघा बायकोला किती हाऊस मौज करतो, बाहेर फिरायला नेतं, आणि
पण
मग
तुम्ही काहीच नाही करत.
अरे लोकांचे नवरे वेगळे, मी वेगळा आहे. मग जा मग लोकांच्या नवरे सांगत जा, जा माया माया सांगू नको.
मला माझा नवरा असून मी कशाला दुसऱ्याच जाऊ?
मग मी सांगतो ना, फिरायला जाऊ नंतर वेळ भेटल्यानंतर.
हा सांग ना.
हो दाजी जाऊ ना आपण, मस्त फिरायला विरायला जाऊ.
हम्म.
बरं जाऊ,
दोन फक्त दोन दिवस सुट्टी काढा तुम्ही, दोन दिवस कामातून सुट्टी काढा.
हा एक दोन दिवस, हा दोन दिवस
बरं जाऊ ना जाऊ, पण मला थोडस काम सगळे नियोजन मार्ग लावून मग आपण फिरायला जाऊ काय?
हा ओके चालेल चालेल.
हा
तुम्ही म्हणा तसं आता काय करू शकते मी पण.
हम्म पण लवकरात लवकर हा,
आणि ते
हा
म्हणजे आजचाच दिवस, उद्या आपण फिरायला जाणार.
आणि उद्या तुझं कॉलेज
बघू ना नंतर, त्या सुट्ट्या मारू आपण.
का होय नाही?
काय नाही, आलते थोडं काम.
हा बसा की
बोला ना, काय काम होतं? लय अर्जंट आले
हा ना,
ये ना. काय झालं?
काय, लय टेन्शन मध्ये दिसतंय.
काय सांगू अहो भाऊजी ना, ह्यांचं आजकाल घरात लक्षच नाही.
लक्ष नाही?
लक्ष नाही म्हणजे?
नाही ना, लक्षच नाही. महिनाभर झालं तर बिलकुल घरात लक्ष नाही. आता हे गोष्टी सांगायच्या नसत्यात, पण मी किती दिवस माया मनात ठेवणार आहे.
नाही, आजकाल मला बी फोन करीत नाही जास्त, माझ्या संग बी व्यवस्थित बोलत नाही तो.
हा ना, काय झालंय मला वाटतं त्यांना एकदा विचारा ना तुम्ही.
मग मी मस्त त्याला विचारेन, पण माझ्या पशी बोलला तर पाहिजे, त्यांनी सांगितलं तर पाहिजे. तो त्याच्या धुंदीतच राहतो, तो आणि त्याचा मोबाईल.
ऐका ना, त्यांना बाहेर बिरचा तर नाद लागला नसेल ना हो?
नाही नाही, बाहेरचं का- पण सांगता बी येत नाही, नुसतं मोबाईल तर काही सोडित बी नाही तो.
हा, ते पहिल्यासारखं असं म्हणजे पटपट बोलत नाही घरात, म्हणजे आपलं घर किंवा आपली माणसं असं त्यांना काय दिसतच नाही, म्हणजे त्यांच्यात खूप बदल झालाय.
त्या ते अवघड झालं मग, तो बोलत बी नाही माझ्या संग तो जास्त.
अहो गावातलं पुढे बिपडं तर नाही ना त्यांचं?
हं? नाही नाही, आज थोडी मग मग मला नसतं कळायला का तसं काय नसेल वहिनी.
मग घरात कसं काय लक्ष लागत नाही? एवढी सुंदर बायको आहे आणि मग घरात कसं काय लक्ष नाही लागत?
आता त्याला काय झालंय ते त्यालाच मग त्याला एकदा.
तुम्हाला सांगू का दाजी, मी तर सारखं बघते इकडं चौकात बिवकात नुसतं मोबाईलवर असतात, नुसतं मोबाईलवर.
हो, मला त्यांना ना बोलूशी वाटत नाही.
बरं नाही का, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी बोलतो त्याच्याशी.
ए, ते तुझ्या भाषेत काय म्हणतात ते?
असं काय मी बोलले म्हणून असं काय बोलू नका, तुमच्या पद्धतीने तुम्ही विचारा.
नाही मग मी विचारतो त्याला, तुम्ही आलते म्हणून ते बी सांगत नाही.
कसं आहे तुम्ही,
मग काय झालंय भाऊ तुझं, काय चाललंय घरात, काय लक्ष नाही, तू आज तू जर वेगळाच वागायला लागला ना.
तुम्हाला खरं सांगू का आता?
अहो रडू नका वहिनी,
अगं रडू नको ग, तसं काय नसन है ना.
रडू नका, मी बोलतो, तुम्ही काय टेन्शन घेता, मी बोलतो ना त्याच संग.
घरात रेशन पाणी नाही, काहीच नाही, अशा गोष्टी मी सांगू शकत नाही ना माहेरी.
तुझ्याकडे बघून तर वाटत नाही अगं.
अहो पण एवढा पगार आहे त्याला, आणि काय पैसे घालतोय कुठं नेमकं?
रेशन पाणी
अगं काय बाहेरच्यांना काय दाखवायसाठी काय आपण बाहेर चांगलंच राहत, घरात कोण आहे नाही बघा येतं का?
नाही नाही, बरोबर आहे.
तुला नाही समजणार, तुझं नवरा चांगलं, माझं पण होतं, पण काय बिघडल्यागतच करायला लागलेत आता.
बर बर तुम्ही रडू नका, टेन्शन घेऊ नका, तुम्ही व्यवस्थित जावा घरी. मी त्याला भेटलो ना त्याला, मी बोलतो त्याच संग, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा तुम्ही ना आता, हा तुम्ही आता घरी जा, आराम करा.
मी आली सांगू नका काय आता.
नाही नाही, मी मी
नाही नाही
मी शेत शेतात
सांगणार नाही.
नाही सांगणार.
जाणार आहे का माझ्या आई वडिलांना बोलवून घेऊ का नको?
हम्म
तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, मग मला सांगा.
बरं समजवतो की भाऊजींना समजतो ना हो?
हम्म
दिदे चॅटिंग तर करत नसतील ना मोबाईलवर सारखे असतात म्हणलं.
अरे तसं काय नाही, तुम्ही काय डोक्यात आणू नका.
नाही, माझ्या नवऱ्यावरती माझा विश्वास आहे, पण तुम्ही लक्ष ठेवा ना जरा.
हा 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 ठेवतो ना आम्ही.
हा तुम्ही तसं काय डोक्यात आणू नका, तसं काय नसेल, मी विचारतो त्याला.
हा, असं काय बघितलं का तू?
अं, नाही मी तर नाही
नसन बघितलं तिने. हा
अगं सांगू दे ना, अगं बोल ना बोल ना.
नाही नाही सारखं मोबाईलवर असतात ना ते, काहीतरी काय करतात काय माहिती, पण ते टायपिंग वगैरे तसलंच करत असते काहीतरी, फोन बिन चालू असतो.
बाई कुठल्या बाईच्या बीच्या चक्कर मध्ये पडलं काही?
हो नसेल वहिनी, तुम्ही नका टेन्शन घेऊ राव.
नाही ग, तसं काही नसन अगं छकुले.
हो, माझा नवरा तसा नाही, माझा नवरा भरोसा माझा.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बोलतो त्याला, तुम्ही जावा व्यवस्थित घरी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही जावा.
हा तू जा, जेवण बिवण कर घरी, नाही जेवते का आमच्या घरी?
नको नको, मग मला त्यांना ते जेवले नाही दोन दिवस झालं.
नाही मी बोलतो ना त्या संग, तुम्ही कशाला टेन्शन घेता?
हा, माझ्या ते मी त्यांना काल बोलले ना, थोडं वादी झालेत आमच्या दोघात.
हा आता हे
बरं तुम्ही नका वाद बीत नका घालू तुमच्या तुमच्यात, मी बोलतो त्या संग, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
मग हा बोलतीन ते. हा.
काय काय नाही तुम्हाला सगळं सांगतो त्याचं काय चाललंय आणि काय नाही ते सगळं.
भाऊजी तुमचे लय उपकार होतील.
नाही हो, तसं काय नाही, आता मित्रच येतो माझ्या, काय लय लांबचा आहे का? हा
हम्म, बरोबर.
बरं चालते, येतील ती, मी बघते त्यांच्या जेवणाचं.
बरं बरं चालतंय.
हो.
पीठ आहे का थोडं, देते का पीठ मला?
हा चल घरी भेट देते. आव आलेच हा.
हा
मग दाजी नक्की जायचं ना?
नक्की जायचं नाही, तू कशाला तिथं काय काय बोलते का? एक तर आधी त्या टेन्शन मध्ये येतं आणि मी चॅटिंग मध्ये बघितलं आणि हे बघितलं ते बघितलं.
आपण बघितलं ते सांगायलाच पाहिजे ना.
आईला फवारा मारायचं याला काय झालं काय नो, आताच बंद पडायचं होतं याला. कामाच्या टायमाला अशी बोंब झाली ना.
बंद पडलं, करू का चालू मग?
अय अरे चालू करशील येडा इकडं.
काय होईल मग?
अरे काय पडेल मी
अरे पहिला कोणता गोरा आहे तू.
कुठे चाष्टा करतोय का रे त्या कामाच्या टायमाला?
ब ते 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 जाऊ दे.
हा
अरे ते शैलेश नाही का,
हा शैलेश का? हा त्याचं काय?
ते बायको आलती घरी त्या वहिनी.
त्याची बायको तुझ्या घरी का?
वहिनी हा.
कशाला?
काय आता सगळं काय घरी चाललंय ते सांगत होते. अरे त्याला काहीतरी नाद लागलाय मोबाईलच्या वेगळाच. ते म्हणलं हा सगळं चांगलं पण घरी किराणा नाही त्याच्या, पीठ नाही घरी, वहिनीने नेलंय.
काय नाद लागलं? चांगलं आहे देव, त्याला पगार पाणी सगळं चांगलं आहे व्यवस्थित. एवढं काय काय हाल चालले त्याचे?
काय माहिती मोबाईलच्या नादी लागलाय. आणि ती माझ्या मेवणी म्हणत होती, मी त्यांना बघितलंय कुठं ऊन बघत नाही, काही बघत नाही, रोड बघत नाही, तिथं थांबतो मोबाईल मध्ये बोटं घालतो, आता एवढे पैसे येते तेवढे पैसे येते एवढे पैसे, काय चाललंय तेच कळा ना त्याचं काही.
पैसे द्या.
हा ना, आता काय करतो मोबाईल मध्ये का कोणाला,
चांगलं आहे राव, चांगलं बा. आता एवढं मला भेटत नाही बरं का, मला बी कामामुळे वेळ भेटत नाही.
मग तेच म्हणतो पहिले आपले फोन बिन व्हायचे, भेटायचो भेटायचो, पण आता लक्षच नाही.
हा तेव्हा कसं कळत होतं, पण आता लग्न झाल्यापासून ते त्याच्या धुंदीत आपण आपण आता काय
आपण लग्न झालं त्याच्यानंतर बी भेटत होता ना आपल्याला, आपल्या संग येत नव्हतं.
मोबाईल मध्ये काय करतो नेमकं?
मग तेच तर कळा ना काय करतो, त्याला विचारावं लागेल ना भाऊ, तू नेमकं करू राहिला काय, घरी लक्ष नाही तुझं, घरी किराणा नाही, काहीच नाही.
कुठे आहे देव?
जाऊ ना आता कुठे त्याला सापडावं लागेल कुठे म्हणजे.
फोन लावून त्याला.
फोन बी नाही उचलीत, डायरेक्ट कट करून टाकी तो.
नाही होय, घरी नाही का मग त्याच्या?
बघू घरी आहे का कुठं, नाही तर असं आसपास तिकडं एकदा त्याला भेटून बघू नेमकं भाऊ तू चाललंय काय तुझं, ते तर विचारू ना त्याला नेमकं काय आहे भाऊ.
काय पोरीचा बेटाचा लफडा नाही ना?
पोरीचा लपडा असेल तर मग तर अवघड आहे, मग चांगलं.
हा ना, बायको चांगली सोन्यासारखी बायको त्याला, काय आणि पगार पाणी चांगलं आहे राव, कमून येडण करतोय गाड्या पोरग.
हा ना, चल बरं त्याला एकदा भेटून बघूच त्याच्याकडे.
चल त्याचं एकदा मिठू आणि हे माझं बी बरं जाऊ दे.
हा, तू ते बघ मशनीचं नंतर.
चल अरे बागात फवारणी करायची.
अय अं, गाणे कुठे आहे रे?
तो शैलेश आहे ना,
हा तोच बसला, कोण बसणार
ऐक ना, एक काम होतं.
अरे कसा बसलाय देव असा बावटोनी, कुठं
काय त्याच
दहा हजार रुपये दे ना.
बसलाय एकटाच दिसतोय मला तर.
काय. बरं चल हळूच ऐकू आपण त्याचं काय करू काय नाही.
दहाचे पंचवीस घे,
फोनवर बोलतोय तो, तर म्हणतो फोन नाही
संध्याकाळीच देतो तुला.
द्या मग.
पंचवीस देतो हा, पाठव ना. तुला कधीच्या नावानं मागतो राव तू पण ना. अरे हा संध्याकाळी पंचवीस, हा तीच घे भाऊ, बास का नाही आहे? बरोबर चल बघू तुम्ही.
अक्षय त्याच्याकडे कसले असणार आहे.
का रे भाऊ, आमचे फोन नाही उचलीत, लोकाला बरं फोन लावितो.
अरे बरं झालं तुम्ही आले बरं का.
हा
का बरं झालं, फोन का उचलीत नव्हता
अरे फोन लावला होता तुम्ही?
मग?
अरे नसेल राहिले ना का. हा
असं कोणता तू असं काय तुला एवढी महत्वाची मिटिंग असते तुझ्या?
हा
बरं झालं तुम्ही ऐका ना,
हा
हा
अं, मला दहा हजार रुपये देता का दोघं?
कशाला रे?
अरे एक अं, द्या ना राव, तुम्हाला संध्याकाळी देऊन टाकतो, तीस हजार रुपये देतो भाऊ, दहा हजारचे.
आपण काय कशाला ते तीस नको देऊ आम्हाला, पण दहा कशाला तुला?
अरे एक अं, ते तुम्हाला म्हणजे तुम्हाला माहित नाही काही?
अरे तुझं काय चाललंय? कोणत्या पोरी बिरीची नको ना आधी लागू बाबा, चांगला संसार आहे, कशाला वाटोळ करून घेतो?
तू तुला कशाला वाटलं करू राहिलं रे खरं?
तुम्ही काय डोकर पडलेत का?
मग काय तुझं नुसतं फोनवर फोनवर असतोय.
आम्ही काय डोकर पडलं? तू डोक तू आहे का तुझं व्यवस्थित आहे का सध्या? हालचाल काय व्यवस्थित चालू आहे
व्यवस्थित चालू आहे माझं सगळं, घरी सगळं काम धंदा करतो आणि काय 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 झालंय मला?
म्हणजे आम्हाला काय आल्याशिवाय तुझ्याकडे आलो का आम्ही?
आमचे फोन नाही पहिल्यासारखं आमच्याकडे येत नाही.
येत नाही तू सारखं त्या मोबाईल मध्ये, कुणी आखे गावात चर्चा झाली, तू सारखं मोबाईल मध्ये असतो.
अरे हा थोडं काम आ- हा भाऊ नाद नको करू आता, मोबाईल मध्ये म्हणजे मोबाईल मध्येच आहे, करोडपती होणार मी. काय तुम्हाला पण देतो पैसे, टेन्शन
करोडपती
करोडपती
घ्या. मग मोबाईल
मोबाईल मध्ये
मोबाईल मध्ये काय करत?
मध्ये त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतो मला आहे ना दहा हजार रुपये द्या. ऐका मी तुम्हाला ना आजच्या आज दहाच्या बरोबर जाऊन दे माझे मित्र तुम्हाला पन्नास हजार देतो दहाचे. हो
लयच पैसा येऊ राहिला का नाही याच्याकडे दाबून काचकटून.
हा
अरे इकडं बघ, या दोघांना दाखवतो तुम्हाला. हे बघ, हे ॲप आहे, याच्यावर आहे ना टीम बनवायची असतात. अशी ग अशी गडी घ्यायची रे बघा, हे सगळी गडी,
हा
क्रिकेट टीम
हा गडी घ्यायची आणि लावायचे, काहीच नाही, फक्त आपण फक्त टीम लावायची, पैसे लावायचे.
पैसे लावायचे.
आणि एक बंगलं काय
अरे अरे भांगलायला काय
अरे नक नको त्याच्या
त्याच्यात,
न कशाला मग काय काय करू राहिला तू?
नादी लागू, चांगले चांगले बराबर झाले ते.
तुम्ही पैसे देणार आहे का नाही ना तर जळू नका, मला माहिती आहे तुमच्याकडून, म्हणून तुमचे फोन नाही उचलीत.
हा आम्ही काय जळकी तुला चांगल्यासाठी सांगायला
आम्ही काय तुला आम्ही काय
काय चांगलं
आलो ना, वाटोळ होईन ना.
काय तो पहिला आम्ही काय वाटोळ केलं काय तेव्हा?
अरे किती जण जिंकत आहेत, येडे आहेत का आतापर्यंत?
तू किती शिकला?
आ- आ- नशीब लागत, होईन होईन, एक टीम बनवून नाही हो, त्याला दहा पंधरा टीम बनवावं लागत आहेत. द्या ना आहे माझ्याकडे पैसे होते तेवढे गेले.
मी काय सांगतो, नको येड्यावानी करू ते, नको ते मोबाईलच्या नादी लागू. ते काही नसतं, ते काही नशीब बिशीब काय नसतं, ते सगळे कॉम्प्युटर गेम आहेत ते.
हा
काय नाही, अरे लोक जिंकत आहेत दिसत तुम्हाला बघत का तुम्ही
लोक मला कोणी दिसत नाही.
लोक अरे ते
पेपरात येते बाहेर.
काय ते पेपरात येते, ते त्यांचेच माणसं असतात बाबा, याला कसं समजत नाही रे.
नकली जाहिरात असते सगळ्या, नकली आहेत,
राहून द्या राहून द्या, अ- अरे राहून द्या, नसन द्यायचे तर सरळ सांगा भाऊ, पैसे देणार नाही तुला, काय भेटणार नाही.
फसवायसाठी करते ते सगळं.
पण आहे ना असं एखाद्याचं खच, अरे बघा तुम्ही पण म्हणता ना अरे खरंच अरे जा को- अरे पैसे खरे येतात त्याच्या, तुम्ही येडे झालेत का रे?
मग तू नाद नाही सोडणार. अरे बरोबर होशील रे.
कोणला आलेत मला सांग ना, कोणला आलेत गावात, कोणला आलेत का बाबा?
अ, गावात खेळताय तर कोणाला टॅलेंट आहे का खेळायला?
आहे का कोणी ओळखीचं टॅलेंट आहे का? अरे सगळीकडे मोबाईल आहे ते.
तुम्ही देणार आहे का पैसे? पैसे देणार आहे का?
ते असलं खेळायला नाही भाऊ तुला काही तू
हा पैसे बिशे नाही,
मग जा, म्हणून तुमच्या फोन लाव, आ, मी बघेन, मला कोणी जुगार नाही तो.
उद्या जो काही काही खेळायला जुगार खेळायला पैसे मागशील तू. मग काय आता पैसे लावायचे आणि जुगार काय तो?
जुगार नाही तर काय मग, पैसे लावायचे म्हणजे जुगारच आहे ना तो एक.
हा अरला काय तुला साऱ्या गावात सगळे चांगलं मानतात, कशाला तुला
तुम्ही देणार नाही ना
मग
हे करतो?
पैसे? तू देणार आहे का पैसे?
मी नाही यायला नाही भाऊ तुला पैसे.
हा, मग नको जास्त नको, तू देणार का?
पैसे असल्या गोष्टीला नाही देत मी पैसे.
हा माझ्याकडे मी- मला भरपूर आहे, मी बघतो, जातो, जाऊ का?
अरे पण सुधार नको येडवण करू.
येड आहे का रे?
तुम्हाला येडून वाटतं तुम्ही जाळताय म्हणून सांगताय मला.
अरे अरे आम्ही कशाला जळू तुझ्यावर?
अरे दोन दिवसात दोन दिवसात अशी गाडी उभी करतो आणि असं बंगला घेतो.
हे अरे लय मोठे स्वप्न बघू राहिलाय.
हा तुम्ही द्या नाही देत नाही बघू, तुम्ही गावात मारण्याची मला.
काय रे बायको चुकतंय मग, बरोबर आहे की हे लागले जुगारात नादी.
अरे आपण बोलतो आपल्याकडे लक्ष नाही, त्याचं घरी बी लक्ष नाही, मग त्या वहिनी काय चुकीचं सांगत होत्या का?
मग नाही राव, हे फा फेल जायला लागलं बरं का.
बघितलं ना आपल्याला कसं म्हणतो आता आपण सांगतो आपले म्हणतो तुम्ही जाळता, आता काय जाळायचं याच्यावर?
काय जळायचे, आम आपण काम धंदे सोडून यायला समजून सांगायला लागलो तिथं जळ आता तुम्ही.
बरं जाऊ दे भाऊ, ज्याचं मोडून त्याच्या गळ्यात पडन.
त्याच्या बायकोला सांग समजून म्हणा, या गेमच्या नाद लागलाय त्यांना, नाही वाटून काय बायाच्या नाद लागला काय कसलं काय.
अरे सांगितलं मी वहिनीला नका टेन्शन घेऊ. अरे आशेने येडं व्हायचं ते.
चल त्याच्या वय बायको चालतंय त्याला समजून असं असं करते मग.
चल बरं सांग.
वहिनी तुम्ही नका टेन्शन घेऊ. बरं तुमचे हे आले का हो घरी?
नाही ना, सकाळी गेले तर अजून आलेच नाहीत.
हा बाय.
भाऊजी गेले का? भाऊजीला सांगितलं होतं ना.
हा सांगितलं मी, सकाळीच गेले ते. तुम्ही नका काळजी करू, होईल सगळं नीट आणि येतील ते घरी. कुठं जाणार आहे?
अश्विनी
बघा आलेच की.
इथं काय करते? अगं मी तुला घरी बघितलं होतं.
काय नाही आले ते, असंच थोडं काम होतं.
बरं ऐक ना, इकडे एक काम.
बोला की.
अहो बोला की भाऊजी इथंच.
नाही
आले तुम्ही?
हा गावातच तू तू जेवण जेवण केलं का?
कुठे गेलते? हा का, जेवाय चला ना.
हा करतो मी जेवण. ऐक ना, एक काम होतं ग.
हा बोला ना.
तू म्हणते ना माझ्या घरी लक्ष नाही, त्याला एक कारण आहे.
हा
माझं माझ्याकडून काय झालं मागच्या महिन्यात आहे ना, चुकून मी एकाला जास्त पैसे गेलेत आणि ऑनलाईन आणि ते कम म्हणजे माझ्या ऑफिसला कळालंय आणि आप- ते पैसे भरणं भाग आहे.
काय हो?
मग माझ्या त्याच्यामुळे डोकं चालत नव्हतं, मग काय करू काय नाही.
हो तुम्ही असं कशाला करायचं?
अगं अगं चुकून झाले ते.
मग आता तुम्हाला काम नाही भेटणार?
काम आहे पण मला ते पैसे भरणे आहेत ना. मॅनेजर म्हणलं काही कर तू, तुम्हाला ते त्यांचे पैसे तुला भरावेच लागतील.
किती किती द्यायचे?
त्यांना आता माझ्याकडून ऐंशी हजार रुपये द्यायचे आहेत त्यांना. काय करू मला काहीच कळेना. बरं एक काम कर ना,
ऐंशी हजार रुपये कुठनं द्यायचं आता?
ऐक ना, मला ना मंगळसूत्र देते का? अगं मी मी पंधरा दिवस सोडून घेतो पगार झाल्यावर. प्लीज ग माझ्यासाठी. अगं तुझा नवराच ना म्हणलं.
हो तुम्ही असं नका करू, तुमच्यासाठी मी जीव द्यायला तयार आहे, पण अशी चुकी नव्हती करायला पाहिजे होती. तुम मला
अगं झाले आता कमी काही.
ते मला डाऊट आलतच, तुम्ही असं करत होता ना, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल असं वाटत होतं.
बरं दे, मी ना पंधरा दिवसात सोडून टाक,
हे तुमच्यापेक्षा मला जास्त नाही.
मी सोडून देईन पंधरा दिवसात. बरं तुझ्या घरी मी येतो लगेच. हा मग जेवण करू आपण सोबत.
हा हा लवकर या.
हा हा येतो.
काय बाई काय
या की वहिनी इथं.
काय म्हणले बरं भाऊजी?
काय नाही, थोडं आमचं काम होतं.
हा का?
हम्म.
अं, कशाला जागतेस? बघितलंय मी. कशाला ते काय द्यायची गरज होती मंगळसूत्र नवऱ्याला?
ते आपण नाही मदत केली तर गावातली लोक मदत करणार आहेत का? अगं तो कितीतरी केलं तरी नवरा आहे तो, आज अडचणीत आहे.
अगं पण त्यांनी कशाला एखाद्याकडून पैसे घ्यायचे?
अगं पण चुकी होती, सर्वांकडून चुकी होती. असं नाही की तो प्रत्येक वेळेस असं करतो. मला माझ्या नवऱ्यावरती विश्वास आहे, त्याने आज एवढं नेले ना तर मला दिवस जास्त दिवस लागेल पण मोठं करेल तो.
कशाला पाठीशी घालतीस ग नवऱ्याला? उद्या तुझं घर घाण ठेवन तो.
ए असं काय बोलू नको, माझ्या नवऱ्या माझा पूर्ण विश्वास आहे.
त्याची बायको
असलं जास्त काय बोलू नको बघा. अं,
अहो ये की.
बस बस बस, मी आहे.
नाही बस बस. अहो, वहिनी त्या बोललो मी त्या संग.
बोला ना भाऊजी. हा.
हम्म, त्याला ना ते कोणता ते मोबाईलवर कोणत्या तरी क्रिकेटचा ऍप आहे
अहो ते काय मोबाईलवर क्रिकेटचं काहीतरी ऍप आहे, त्याच्यावर पैसे लावते वाटते.
आणि पैसे तो तिथं पैसे लावतोय आणि त्याने मग कर्ज बी करून घेतलंय वाटतं ते पैसे, याला त्याला पैसे मागत होता.
अरे देवा, किती कर्ज?
काय माहित किती केलं ते, याला त्याला पैसे मागत होता.
कर्ज बी चांगलं लाख लाख रुपये झाला असं नाही.
काय माहित किती.
अहो आत्ताच आले होते ते, तिचं मंगळसूत्र घेऊन गेले.
अरे देवा, लाखभर रुपये?
हा, आणि आम्हाला दहा हजार रुपये मागत होता ते खेळायसाठी.
हा,
बापरे, आताच मंगळसूत्र घेऊन गेले हिचं.
I, I,
अहो कशाला द्यायचं वहिनी तुम्ही?
तिला तेच म्हणलं, आणि लय विश्वास आहे. कुठे गेला का तुझा विश्वास? एवढा विश्वास नाही ठेवायचा नवऱ्यावरती.
अहो सगळ्या गावात पैसे,
नाही हो, तुम्ही असं ना.
ती पाठीशी घालती त्याला.
अहो आमसमोर ते गे- काय क्रिकेटची टीम लावत होता कसलं, आणि आम्हाला पैसे मागत होता.
अरे देवा,
तू लक्ष ठेवायला पाहिजे ना, गेलं ना वायाला.
आम्हालाच मागला, तुम्ही निघून जा नसेल पैसे देत तर जा तुम्ही, आम्हाला हाकलून दिलं त्यांनी.
काय वाटलं का पुरी बिरीचं ना दे एक बारी ते बरा ना.
हा
मग काय
अरे देवा, मग आता ह्या- ह्याला काय म्हणजे काय करायला लागल?
त्याला काय नाही आता, त्याला तुम्ही जर भेटला तुम्हाला तर व्यवस्थित समजून सांगा.
समजून सांगा त्याला. हा
अहो मी समजूनच सांगते ना. मला म्हणलं मग ते
नाही
अहो कोण,
कर्ज झालं असं बोललं मला ऐंशी हजार रुपये असं चुकून काय तर असं.
हा, मग तेच कर्ज लोकांकडून घेतलंय ते
लोकांकडून घेतलेलंच कर्ज आहे ते काय
अजून म्हणजे बरेच जणांकडून घेतलंय का?
गेम लावायसाठी. हा आमच्या समोर बी मागत होता ना, आम्हाला बी मागत होत.
गेम लावासाठीच घेतलंय ना. मग तुम्ही एक काम करा, पाटकेच बघा त्याला कुठं असेल घरी बिरी तर त्याला तेवढं समजून सांगा. जावा बरं पाटकेच, तुम्ही उशीर नका.
जावा ते वाचन तुमचं मंगळसूत्र तरी वाचन ते, नाही तर मोडून टाकीन ते.
जावा पाटके. मग काय घेऊन आत बरा नाही आपण सांगतो का.
मग
बाई, पण लक्ष ठेवता नाही येत का नवऱ्यावरती? बायका किती लक्ष ठेवतात.
जाऊ दे आता, ते जर लागलाय वेगळा ना, आता काय करणार आपण ते काय.
आता ते लक्ष कवर त्याच्या मागे थोडीच पळणार आहे.
मग सगळ्या गोष्टी थोडी दाखवायच्या.
त्याला बी कळायला पाहिजे ना कुठं कुठं गेम मध्ये पैसे लाव.
का नाही आलं आधी, आताच बरं आलं.
पंधरा वीस महिना झाला ते आमसोबत नाही.
मग आता बोललो तर कळालं आम्हाला की ते
उगाच आज ह्यो माझ्याकडे आला, मी काम करत होतो म्हणून तरी जमलं ते, नाही तर
ते काय कोणते ते अकरा अकरा जण लावायचे, मग त्याला एक करोड भेटन, मग एवढे पैसे भेटन तेवढे पैसे भेटन, याच्यातच यायला झाला.
टीम लावायची कसलं क्रिकेट, एकटाच बडबड करीत होता ते.
जाऊ दे.
बाई बायकोचं मंगळसूत्र पण नाही ठेवलं, घेऊन गेले.
एक करोड एक करोड एक करोड, व्हाईस कॅप्टन ऑलराऊंडर, एक करोड.
एक करोड, एक करोड, व्हाईस कॅप्टन, एक करोड, एक करोड, एक करोड, एक करोड, व्हाईस कॅप्टन, एक करोड, एक करोड, एक करोड, व्हाईस कॅप्टन, बंगला बंगला बंगला, अहो थार घेणार आहे मी, एक करोड, हा, हा, एक करोड, हा, हा, व्हाईस कॅप्टन, कॅप्टन एक करोड, सिक्स सिक्स, बाउंड्री, एक करोड, हा, एक करोड, या, एक करोड, एक करोड, हा, हा, एक करोड, एक करोड.